जय मल्हार मित्रांनो. बघा, श्रेया आणि मी बसले हो बघा दोघी जणच घरात आता, कारण जानू गेली गावाकडं. आम्ही बसलो दोघं आई लेक <laughs> दोघंच बसलो बघा घरामध्ये आता सध्याला. आणि मिस्टर इंडा पण गावाकडे गेले, जानू गेली गावाकडं, आम्ही बसलो. आणि जानू गावाकडे जाताना ह्याच्या आधी मला कधीच असं दुःख वाटलं नव्हतं. आज जानू गावाकडे जाताना मला रडू आलं बरं का, खरं सांगते हो, रडू आलं. कारण काय माहिती रडू कधी पण ती गावाकडे जाताना मला रडू आलं नव्हतं, कधी पण आलं नव्हतं बरं. ह्या टायमिंगला गावाकडे जाताना ना हे ती जाताना खूप रडलं. तर दुःख आलतं व मनात, कसं काय दुःख आलतं काय माहिती. आता मोठी झाल्यावर, लग्न झाल्यावर तिला कसं पाठवायचं, त्या टायमिंगला पण असंच होणार किंवा असंच दुःख येणार. आता कुठला काय विषय आणि आत्ता विचार आलं मला ते लग्न झाल्यावर पोरींना पाठवताना त्यांचे आईबाप कसं रडते आत्ता समजलं. मी पण रडलो होतं सोडा, पण माझे आईबाप पण खूप रडले होते. पण कसं होतंय ना, स्वतःच्या लेकरांचं लई विचार येतोय वा. ते जसं आमचं आईबापांना कसं आमचं विचार येतंय ना, तसं सध्याला मला अन थोडं थोडं अनुभव येत आहे बरं का. पोरींचं कसं असतं लाईफ किती, म्हणजे त्यांचं पोरींचं लाईफ किती हे असतं, हार्ड असतं, पण लई डेंजर व. पोरीचं म्हटलं तर लई डेंजर असतं सर्व काही. तर आज मी खूप रडलं बरं का ती दुपारी गावाकडे जाताना, मला दुःखच साठलं नाही पण. आणि आम्ही दोघं बसलो बघा. ए जानू कुठं गेली रे?
गावाकडं.
गावाकडे गेली ना? तू काय करतोय बसून? आणि ह्याना पण रडला बघा, ती गावाकडे जाताना ह्याना पण रडला. अक्षरशः मी असं आज डोळ्यानं बघितलं, तिनं गावाकडे जाताना ह्याना खूप रडला बरं का, माझ्यापेक्षा जास्त रडला यो. ह्याला काय समजलं काय माहिती, जानूला गुड दिला आणि रडला, खूप रडला. आणि रडल्यावर मी म्हटलं दुकानला जा बाबा, कुरकुरा वगैरे काही तर आणून खा म्हटलं, त्याला पैसे दिला, गप्प केला ह्याला. कसं काय काय रडला काय माहिती, खूप रडला. पण पोरींचा विषय लय हार्ड असं वाटतं मला. मी तर खूप काही अनुभवलं, पण आता सध्याला खूप काही विचार येतोय व जानूच्याबद्दल. पण ते टायमिंग जेव्हा येतं तेव्हा बघायचं होईल, पण तरी पण आई असल्यावर विचार या येतच. आम्ही येऊ नाही म्हणतं विचार, तरी पण येतच डोक्यात. पण आज थोडं माझं मन ना नाराज आहे बरं का, असं असतं. तर चला तुमच्याशी शेअर करावं म्हटलं म्हणून व्हिडिओ बनवलं बरं का. तर चला बाय, टेक केअर.
बाय.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.